नमस्कार मित्रांनो, मिलिंद घाटे कॉमेडीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. बघा मी आलेले आहे बघा इथं या ठिकाणी इथं जेजुरी जेजुरी या ठिकाणी आलेले आहे. आता देवाचं दर्शन घेतलेलं आहे बघा खंडोबाचं.
श्रावणी देशमुख व रोहिणी देशमुख या कुठे असतील त्यांनी कृपया देवस्थान कार्यालयाशी संपर्क साधावा.
बघा हे जे आहे ना परिसर बघा, हे हा जे आहे ना जेजुरीचा परिसर आहे मित्रांनो.
श्रावणी देशमुख व रोहिणी देशमुख या कुठे असतील त्यांनी कृपया देवस्थान कार्यालयाशी संपर्क साधावा.
बघा पाहू शकता अतिशय सुंदर असं एक वातावरण आहे बघा या ठिकाणी. बघा असं बघा जेजुरी गाव हे ऐतिहासिक आणि सामाजिक आणि अतिशय सुंदर असं एक शहर आहे बघा. ज जगातले लोक ह्या ठिकाणी येतात इथे या ठिकाणी. बघा मित्रांनो, बघा जेजुरी गाव हे बघा तुम्हाला दाखवतो बघा किती अतिशय छान आहे बघा, पाहू शकता या ठिकाणी बघा. बघा मित्रांनो, बघा या बघा हे जेजुरी जेजुरी हे तुम्हाला दाखवतो बघा अतिशय सुंदर आहे बघा, पाहू शकता या ठिकाणी. बघा या ठिकाणी मी आहे ना पूर्ण इथं खंडोबाच्या पायथ्याशीच आहे बघा. इथं बघा पाहू शकता या ठिकाणी हे पूर्ण हे गाव ही सिटी हे दिसत आहे बघा. बघा अतिशय छान असं बघा सुंदर वातावरण आहे बघा मित्रांनो, अतिशय छान असं सुंदर बघा हे सिटी आहे बघा, पाहू शकता या ठिकाणी. अय अरे या इकडं इकडे या इकडे या. बघा मित्रांनो अतिशय छान असे एक ऐतिहासिक आणि सामाजिक शहर आहे, अतिशय सुंदर नजारा आहे बघा, पाहू शकता या ठिकाणी गावाचा बघा पूर्ण हे शहर बघा. इथं एक झाडी आहे इथं पूर्ण या गावी बघा बघा पूर्ण बघा बघू शकता मित्रांनो. बघा या ठिकाणी अतिशय छान असे सुंदर सुंदर सिटी आहे बघा, पाहू शकता या ठिकाणी बघा छान असे.
बघा मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करत जा आणि शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जावा. बघा हे पाठीमागून बघा किती छान आहे बघा. हे बघा पूर्ण शहर सुंदर आहे बघा. हे बघा जेजुरी.
हॅलो, श्रावणी देशमुख व रोहिणी देशमुख, श्रावणी देशमुख व रोहिणी देशमुख हे कुठे असतील त्यांनी कृपया जो संस्थान कार्यालयाशी संपर्क साधावा.
बघा मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जा. असेच नवीन नवीन ब्लॉग पाठवून. ए चला बघा, चला चला बाबा. बघा मित्रांनो, बघा किती छान असं बघा वातावरण आहे बघा, सुंदर बघा, पाहू शकता या ठिकाणी एकदम सुंदर नजारा.
हॅलो, श्रावणी देशमुख व रोहिणी देशमुख
बघा लाईक करा बघा मित्रांनो, लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करा.
या कुठे असतील त्यांनी कृपया जो संस्थान कार्यालयाशी संपर्क साधावा.
असेच नवीन नवीन ब्लॉग पाठवू. हे बघा मित्रांनो, बघा पाहू शकता या ठिकाणी बघा ड्रोन कॅमेरा, हे ड्रोन कॅमेरा, हा ड्रोन कॅमेरा. झाले बेटा दर्शन घेतल्या? हा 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 चांगले मोठे अधिकारी व्हा बेटा. हा चांगली शाळा शिकून कलेक्टर व्हा. चला तिकडे चला. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करत जा, शेअर करा. Okay bye.
अरे रुमाल तर सांभाळून कुठेतरी.
दीदी ते गाणे दोन घे की.